नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. Badlapur घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून येत्या 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीकडून देण्यात आली आहे. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट निर्माण झाली असून या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून सर्वांनी उत्स्फूर्तपणे या बंडमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
म्हणजे ते तर निषेधातच आहे. म्हणजे त्यांना ही घटना जी झालेली आहे या घटनेचं घेणं देणं या महाजीवमध्ये नाही आणि सत्ता आणि सत्तेची गरमी हीच या सरकारची एक भूमिका या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आम्हाला याच्यामध्ये राजकारण करायचं नाही आहे, पण महाराष्ट्राची जी प्रतिमा रोज मलिन करण्याचा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं रोज अपमानित आणि काळीमा लावण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे त्याचा आम्ही निषेध करतो आहे. या गंभीर बाबीबद्दल आज आम्ही चर्चा केली. येत्या 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. याच्यामध्ये शाळा कॉलेजेस असतील, डॉक्टर्स असतील, दुकानदार असतील आणि त्यांचे पालक असतील शाळेतल्या मुलामुलींचे, हे सगळे याच्यामध्ये सहभागी व्हावेत आणि या महाराष्ट्रातल्या जे अकार्यक्षम, असंविधानिक आणि भ्रष्ट सरकारला खरा आरसा दाखवण्याचा एक प्रयत्न महाराष्ट्रातली जनता करेल आणि या 24 तारखेच्या बंदच्या हाकामध्ये सगळेच्या सगळे सहभागी त्या ठिकाणी आम्ही करू.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.